जाते तर दारू पिऊन येते.
पोलीस विभागानं काहीच कारवाई केली नाही का?
काहीच नाही केली,
काहीच कारवाई केली नाही, काहीच केलं नाही.
काय नाही केलं.
काहीच नाही केली कारवाई.
प्युअर पाटील आहेत पुन्हा.
हा, जाते तर पैसे घेऊन येते ते.
पूर्ण
70,000 रुपये घेऊन आले तर आता एक जणाचे आमचे झाले.
70,000 रुपये नेले तर मारहाण
हा
पोलीसवाले पैसे घेऊन येत आहेत का?
करून.
हा, पोलिसच पैसे घेऊन येतात. हप्ते भरले की ते म्हणतात आम्हाला पोलिसाची साथ आहे.
आम्हाला 7
हा,
दारूवाले तसे म्हणतात का?
पैसे भरतो, तुमचं काय चाललं म्हणजे तुमच्या
हा, म्हणते
कारवाई तसे म्हणतात.
दारूवाले म्हणते ते.
तर दारूवाले.
तुमच्या माणसाला तुम्ही दापा म्हणते आम्हाला पोलिसांनी हप्ते भरतो हा, सगळ्याकडे जाऊन आलो तुम्हाला काय करतात काय?
हप्ते गोळा करतात. ते साहेबाकडे गेलोत म्हणे आम्ही, ते साहेबाकडे गेलोत म्हणतात आम्हाला. आम्ही काय म्हणणार आहेत कोणाला मग? आम्हाला जर तुम्ही जर धीर.
जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यामधून एक मोठी बातमी जी आहे ती हाती येत आहे. पोलीस येतात आणि पैसे घेऊन जातात असा आरोप करत दारूबंदीसाठी महिलांनी थेट पोलीस ठाण्यावरच धडक मारली. जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील खडका येथे ही घटना जी आहे ती समोर आली आहे. खडका गावातील अवैध देशी दारू विक्री विरोधात संतप्त झालेल्या महिलांनी थेट रस्त्यावर उचलून उतरवून आज पोलीस ठाण्यावर 10 एप्रिल रोजी धडक मारली. पोलीस येतात आणि पैसे घेऊन जातात असा थेट आरोप करत गावातील महिलांनी दारूबंदीची जोरदार मागणी करत तीव्र निषेध जो आहे तो नोंदवलाय. या महिलांनी आज गावातील मारुती मंदिराजवळ एकत्रित येऊन तीर्थपुरी पोलीस ठाण्यापर्यंत मोर्चा काढलाय. या मोर्चात त्यांनी गावातून सुरू असलेली अवैध दारू विक्री विरोध दर्शवून पोलीस प्रशासनाच्या भूमिकेवर अनेक गंभीर आरोप केले. पोलिसांवरच थेट आरोप. या महिलांनी म्हटले आहे की तीर्थपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस वेळोवेळी गावामध्ये येतात, परंतु कारवाई करण्याऐवजी पैसे घेऊन माघारी जातात. म्हणून हे दारू विक्रीवाले म्हणतात आम्ही पैसे देतो, आमचे कुणीच काही करू शकत नाही, असा आरोपही त्या महिलांनी केलाय. त्यामुळे गावामध्ये अवैध दारू व्यवसायाचा जो आहे तो फोफावला असून त्याचा थेट परिणाम महिला, बालक व गावकऱ्यांच्या आयुष्यावर होत आहे. यांनी दिलेल्या लेखी तक्रारीमध्ये पोलीस अधीक्षक जालना यांच्याकडे सादर करण्यात आलेल्या तक्रारीत महिलांनी पुढील मुद्दे जे आहेत ते उपस्थित केले. यात गावात मोठ्या प्रमाणात देशी दारूचा विक्री व्यवसाय सुरू आहे. व्यसनामुळे आरोग्य बिघडत असून घरगुती हिंसाचार वाढलाय. सामाजिक व आर्थिक जीवन धोक्यात आले आहे. या महिलांच्या म्हणण्यानुसार ग्रामपंचायतीकडून कुठलाही ठराव किंवा नाहरकत प्रमाणपत्र न देता परवानाधारकाला परवाना मिळण्याची शंका असून याचीही चौकशी व्हावी अशी मागणीही केली. यामध्ये जर ग्रामपंचायत दोषी आढळली तर सरपंच, उपसरपंच व ग्रामसेवकावरही कारवाई करण्यात यावी अशी ठाम भूमिका यावेळी महिलांनी घेतली आहे. या लेखी तक्रारीवर सरपंच ज्योती जाधव, उपसरपंच श्रीहरी येडके, ग्रामसेवक SP Devmude यांच्यासह गावातील महिलाच्या सह्या असून या तक्रारीची प्रत जी आहे तीर्थपुरी पोलीस ठाण्यामध्ये आज दिनांक 10 एप्रिल गुरुवार रोजी देण्यात आली आहे. दरम्यान खडका गावातील महिलांचा हा एल्गार म्हणजे फक्त दारूबंदीसाठीच या मागणीसाठीच नसून समाज परिवर्तनाच्या दिशेने उचललेले ठोस पाऊल आहे. आता या मोर्चा आणि आंदोलनाला पोलीस प्रशासन काय प्रतिसाद देत आहे आणि या प्रकरणावर काय निर्णय घेतला जातो याकडे संपूर्ण जालना जिल्ह्यासह घनसावंगी तालुक्यासह खडका व परिसराचे लक्ष लागले आहे.
पाटापासून तर इकडे पाटा लोक दारूचे दुकान आहेत सर, आज सात दुकान आहेत. याच्यापेक्षा आम्हाला इथले लेकरं दारू प्यायला लागले, त्याची बंदी झालीच पाहिजे. नाही जर झाली तर आम्हाला काहीतरी निर्णय द्या तुम्ही त्याचा, काय करायचं म्हणून. याच्यावर आम्ही कोणाला म्हणत नाही तर विचारित नाही तर तीन बार आम्ही येणार नाही. आम्ही मंजुरी करून खातो. आम्ही इथं निकाल लागला तर बरं, नाही तर आम्हाला वरचा निर्णय द्या. आम्ही मग वर तिकडे का खेटाचं खेटत होत, मग त्याला इलाज नाही.
नाव आणि गाव सांगा तुमचं.
रुक्मिण पंढरीनाथ जाधव, खडका.
किती दिवसापासून दारू विक्री होते?
ही दारू कमीत कमी हा, आता इथकुले लेकरं पण दारू घ्यायला चालले तर आमच्या लेकराचे लग्न पण व्हायना. काही काही लग्न झाले तर नांदानच पण सुना.
याआधी पोलीस स्टेशनला काही तक्रार अर्ज काही दिली का?
याच्या आधी केलेला आहे, मोर्चा काढलेला आहे.
बर, तरी काहीच कारवाई झाली?
हा, काहीच कारण नाही झालं. आणि आता ते मागचं गेलं सोपं, पण आता सोपं जाणार नाही. आता जर दारू काढली तर आम्ही शिरम हाणणार त्याला सऱ्याला. हा, बॉक्से चालले तर बॉक्से आमची तर एक पार्सल व्हायला लागले तर सरी मराठ लोकांनी आमच्या दारू टाकलेली.
मग हो, वावरात नेऊन नेऊन द्यायला लागलेत, वावराने सुद्धा नेऊन नेऊन द्यायला लागलेत असे, घरी सुद्धा नाही, वावराने चौकशी करायला लागले तर.
त्यांनी जसं आम्हाला हे केलं तसं आम्हाला काय काय संध्याकाळी त्रास आहे तर आम्हाला आमच्या जीवाला माहिती.
हा, उठलं की जाते, उठलं की जाते, तर आम्हाला म्हणजे कामाला चाललो होतो आम्ही, उठलं की त्याच्यावर गेलं म्हणून.
हा, तोंडात होते बाथरूमचे डबे घेते तर तिकडे हागंदारीला जाते तर दारू पिऊन येते.
हा,
पोलीस विभागानं काहीच कारवाई केली नाही का बाबा?
काहीच नाही केली,
काहीच कारवाई केली नाही, काहीच केलं नाही.
काय नाही केली.
काहीच नाही केली कारवाई.
गरीबासाठी प्युअर पाटील आहेत पुन्हा.
हा, जाते तर पैसे घेऊन येते ते.
पूर्ण
70,000 रुपये घेऊन आले तर आता एक जणाचे आमचे झाले.
बरं,
70,000 रुपये नेले तर मारहाण
हा
पोलीसवाले पैसे घेऊन येत आहेत का तो?
करू.
हा, पोलिसच पैसे घेऊन येतात. हप्ते भरले की ते म्हणतात आम्हाला पोलिसाची साथ आहे.
आम्हाला साथी नाही,
हा,
दारूवाले तसे म्हणतात का?
पैसे भरतो, तुमचं काय चाललं म्हणजे तुमच्या
हा,
कारवाई तसे म्हणतात,
म्हणते ते, तुमच्या
दारूवाले म्हणते तर दारूवाले.
हप्ते गोळा करत.
माणसाला तुम्ही दापा म्हणते आम्हाला पोलिसात आम्ही हप्ते भरतो.
ती साहेबाकडे गेलोत म्हणे आम्ही, ते साहेबाकडे गेलोत म्हणतात आम्हाला.
हा, सगळ्याकडे जाऊन आलो तर मग काय करायचं तर काय
आम्ही काय म्हणणार आहेत कोणाला मग? आम्हाला जर तुम्ही जर धीर सोडत आम्ही कोणाच्या जीवावर राहतो?
तुम्हाला? हा, काय खेटायचं तर खेटायचं म्हणून मग आणि ते साथ देत नाही, देत नाही म्हणून
आम्ही म्हणतो आम्हाला पोलीस स्टेशन मधले मायबाप तेच आहेत आम्हाला. हा, नवरे घातले मातीमध्ये, लेकाच्या जीवावर आम्हाला मानता यायला लागलं तर आम्हाला आता नांदून देणार ना ते. आम्ही काय करायचं? कामाला वा इथं मग आमच्या सुना आंबाळा आम्ही इथं घेऊन येतात, मग काय करावं मग?
दिवसभर काम करता संध्याकाळी ते गोंधळ आहे त्यांचा.
आता इथं येऊन काय मागणी करायला लागला तुम्ही?
हा, आम्हाला दारूबंदी करायची, दारूबंदी करायची.
दारू बंदी कर झालीच पाहिजे, नाही झाली तर मग आम्हाला निर्णय द्या, आम्ही आमच्या परीनं काय करायचं तर करतो आम्ही.
हा, झालीच पाहिजे.
बोला ना मावशी, काय म्हणायचं तुम्हाला?
मुलाची बायको वारलेली आहे आणि मी लय म्हातारी झाले, माझ्या गुडघे लय दुखायलेत आणि 3 लेकरं तर मला काम होत नाही. आणि 50,000 रुपये तिकडे औरंगाबादला कामाला होते, तिकडून घेतले मालकाने, झाले माणसाने खाऊन घेतले धाब्यावाल्यानी दुखत म्हणून, आणि तेवढ्याची दारू पिऊन आला घरात.
त्याच्यामुळे सगळं दारू अशी बंद झाली पाहिजे. असं तुम्ही सगळ्यांनी साथ दिली तर बरे, नाही तर काय खरं नाही. मग आम्हाला आत्महत्या करायचा टाइम आला तर आमच्या आमच्या परीने आम्ही काय करायचं तर करूच मग.
आमच्या परीनं काय करायचं ते.
फक्त आम्हाला
हा, आणि आमच्या दाता बी खाते नाही कोणी.
हा,
हा, दाते धराले आमच्या.
दात खाल्ले तर मग आम्ही आता तुम्हाला सांगतो जाऊन आम्ही तिथं आत्महत्या करूच मग.
हा, घराघरी दारू झाली.
दुसरा पर्यायच नाही ना मग. हा, घराघरीच दारू झाली. आज आमचा नवरा पेतो, उद्या आमचे लेकरं पेते ना.
दुसरं तर काय पर्यायच नाही.
बायका द्यायला तर ज्याच्या बायका त्याच्यावर
आणि ज्याच्या बायका नांद त्याचा त्याला नांदू द्यायना आणि ज्याच्या आहे तर त्याच्या मारून टाकल्यात काही काही दारूनच.
हा, मारून बी टाकले.
ते लोक डायरेक्ट मारायला लागलेत, काही जरी हरकत नाही म्हणले, दारू प्यायची फक्त म्हणते तर.
एकाची सून मारून टाकलेली एकाने दारूच्या नशात.
हा, दारूमुळं तरी काहीच व्हायना झालं खडक्या गावात. मी प्रियंका पांडुरंग गोरे, काहीच व्हायना झाले लगे. किती काय बोललं काय झालं, मारहाण करून लोक डगे पाटील लोक सुद्धा दारू असे विकायला लागले. तसंच काय तमाशा दिसत हे काम करावं लागत आम्हाला.
आता आज काय मागणी करणार आहे तुम्ही?
आज आम्ही मागणी करू, आम्हाला न्याय पाहिजे. आम्हाला नाही जर न्याय झाला तर आम्ही जातो तिथं खडक्या गावामध्ये 10-15 ढाबे इथं जाऊन आमच्या अंगावर आम्ही पेट्रोल घेतो.
आमच्या परिणाम काय करतो? हाव,
आम्हाला आत्महत्याचा टाइम पडा आता.
दारूवाल्याच्या ह्याच्यात घेतो जायचं.
कसा आमच्या बरोबर आमच्या लेकराचा आत्महत्याचा टाइम पडा. काय करत आम्हाला? आम्हाला जर नवरा दारू प्यायला 70-70 80-80 हजार रुपये आमचे दारूचे भरावं लागायला लागले तर म्हणलं आम्हाला फायदा राहिला नाही ना आमच्यावाला.
त्यांना कशात काय करायचं त्यांना?
कष्ट किती करावं लागत 200 रुपयामुळे. आज आम्ही काय करायचं आम्ही? हा.